नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मजेत. मी आज एक तुम्हाला असा बिझनेस सांगणार आहे, असा व्यवसाय बद्दल माहिती सांगणार आहे की तो बिझनेस खूपच म्हणजे जुना पण जुना आहे आणि खूप चांगला बिझनेस आहे मित्रांनो. हा बिझनेस जर आपण खरंच मन लावून केला तर त्या बिझनेसमध्ये खूप चांगली प्रगती आपण करू शकतो. तरी मित्रांनो, आपल्याकडे फक्त जिद्द, मेहनत आणि संयम जर ठेवला थोडा तर खूप पैसा या बिझनेसमधून आपण कमवू शकतो मित्रांनो. हा बिझनेस आहे, मी पण केलेला आहे तो बिझनेस. आमच्या घरी तो बिझनेस खूप दिवसापासून चालत आलेला आहे. तरी मित्रांनो, मी पण तो बिझनेस करून आमचे घर बांधलेलं आहे गावाकडे आणि 4 बहिणींचं लग्न पण त्या बिझनेसवरच झालेलं आहे. तरी खूप काही त्याला पैसा लागत नाही एवढा जास्त, कमी पैशामध्ये हा बिझनेस आपण सहज उभा करू शकतो आणि हा बिझनेस चांगला चालणारा बिझनेस आहे. ग्रामीण भागामध्ये खूप लोक हा बिझनेस करतात. तरी मित्रांनो, हा बिझनेस जर तुम्ही करायचा ठरवलं तर हा एक चांगलाच एक शुभारंभ म्हणावा लागेल. तरी मित्रांनो, हा बिझनेस तुम्ही करा आणि यातमधून तुम्हाला कसं तुमचं वर्षानुवर्षे उत्पन्न वाढत जातं बघा. तुम्ही काही वर्षातच लाखो रुपये सहज कमवू शकता. तरी मित्रांनो, हा बिझनेस आहे हे शेळीपालनाचा बिझनेस. शेळीपालन, शेळीपालनासाठी जास्त आपल्याला गुंतवणूकसुद्धा करायची गरज नाही. कमी एक सुरुवातीला एक 4-5 शेळ्या घ्यायच्या चांगल्या, हे दोन पिल्लं द्यायच्या. दोन पिल्लं देणारी जर शेळी तो आज 5-6 हजार रुपयामध्ये मिळू शकते. तरी 5-6 हजाराच्या, 5-6 हजाराला एक शेळी म्हणलं तर 5-6 शेळ्यांचे 30-40 हजार रुपये होतात. 30-40 हजार रुपये गुंतवून तुम्ही एक वर्षामध्ये ते 40 हजाराचे परत 40,000 रुपये सहज करू शकता. आणि त्याला इतकं काही म्हणजे कष्ट लागत नाही. दिवसभरामध्ये थोडं चारून आणलं तरी पण तो संध्याकाळी आपल्याला काही चाऱ्या बिऱ्याची काही आवश्यकता लागत नाही. मग जसं म्हशी गाई पाळतो तसं त्यांना चारा, इतका चारा पण लागत नाही. तरी दिवसभर जरी तुम्ही एक 4-5 तास जरी त्यांना चारून आणले तरी खूप झालं. आणि त्यांना इतर दुसरा कुठला याचा चारा पाणी करण्याचा खर्च नाही. त्यामुळे हा बिझनेस वर्षानुवर्षाने दुप्पट उत्पन्न देणारा बिझनेस आहे. आज 6 शेळ्या जर आपण ठेवल्या तर 6चे पुढच्या वर्षीपर्यंत 12 शेळ्या होतात. म्हणजे 6 महिन्याला त्यांचं ते पिल्लं देतात, 6 महिन्यानंतर पिल्लं देतात. म्हणजे एक वर्षामध्येच ते 6चे 6 होतात परत, म्हणजे 12 शेळ्या होतात आपल्याकडे एक वर्षात. आणि त्याच्यामध्ये काही बोकडंसुद्धा आपल्याला विकायला भेटतात. जर बोकड दिला शेळीने तर तो बोकड आपण विकून त्याचे पैसे पण करू शकतो. आणि जर शेळी स्त्रीलिंगी आपली पाट जर जन्माला आली तर ते आपल्याला परत त्याची शेळी होते. म्हणजे एक वर्षामध्ये दुप्पट उत्पन्न, एक वर्षामध्ये दुप्पट. बोकड आला तर बोकड 6 ते 7-8 महिन्यामध्ये विकायला मिळतो. आणि आज बोकडच्या मटणला किती मागणी आहे बघा, 700-800 रुपये किलो आज त्याचं हे झालेलं आहे मटणचा भाव. त्यामुळे शेळीपालन हा सगळ्यात उत्तम व्यवसाय आहे आणि मी केलेला आहे बिझनेस तो. आणि आमच्या घरी पारंपरिक आमच्या आईवडील पासून तो बिझनेस शेळीपालनचा घरी आमच्या 5-6 शेळ्या हमखास असायच्या. त्यामुळे मला त्या बिझनेस विषयी थोडी हे वाटते मित्रांनो, म्हणून मी हा एक चांगला व्यवसाय म्हणून तुम्हाला सांगत आहे. तरी तुम्ही ची निवड करणं तुमच्या तुमच्या इच्छेप्रमाणे आहे, पण तो चांगला पैसा देणारा बिझनेस आहे. त्यामुळे कसं आहे, याला जास्त गुंतवणूक नाही, जास्त टेन्शन नाही, चारा पाणी नाही लागत त्याला जास्त, आणि खही तर खर्चसुद्धा नाही. म्हणून हा बिझनेस निवडल्यास खरंच तुम्हाला चांगला पैसा यातून भेटू शकतो. तरी मित्रांनो, तुम्हाला जर बिझनेसच करावा वाटला तर तुम्ही हा बिझनेस निवडू शकता. तरी याला सरकारकडूनसुद्धा काही प्रमाणात कर्ज पण भेटू शकतं. 70-75% सबसिडीवर सरकारची योजना पण आहे शेळीपालनची, तोसुद्धा तुम्ही त्याचासुद्धा हे करू शकता. म्हणजे कर्जासाठी सुद्धा तुम्ही प्रस्ताव दाखल करू शकता. आणि नाही वाटलं तर तुम्हाला 30-40 हजार रुपये घरून घालूनसुद्धा आपण तो व्यवसाय कर्ज न घेता करू शकतो. फक्त मनामध्ये हे पाहिजे जिद्द, मेहनत आणि तुमच्याकडे संयम पाहिजे थोडा, की बाबा 4-5 वर्षामध्ये जर कंटिन्यू तुम्ही जर शेळ्या ठेवल्या तर तुम्ही लखपती काय, तुम्ही करोडपतीसुद्धा होऊ शकता. फक्त संयम आणि मना आपल्याला चलबिचल किंवा असं हा काय बिझनेस चालतो, तो काय चालतो असं जर म्हटलं तर मग ते कोणते होणार नाही. म्हणून एक 4-5 वर्ष तुम्ही करून, 3 वर्ष करून बघा मित्रांनो, ह्या बिझनेसमध्ये तुम्हाला खरंच पैसा चांगला मिळू शकतो. आणि याला खूप डिमांड पण आहे ग्रामीण भागामध्ये. या व्यवसायाला खूप जण करत आहेत. आज आमच्या गावातले शेतकरीसुद्धा शेतीला पूरक, शेतीबरोबर हा व्यवसाय करतात मित्रांनो. एक माझा मित्र आहे, तो त्याच्याकडे शेती पण आहे, तरी पण तो 30-40 शेळ्या त्याने केलेल्या आहेत आता. 6 शेळ्यावर 40 शेळ्या आज त्याच्याकडे, 40 शेळ्या तो आज एक एक त्याची पूर्ण म्हणजे पूर्ण वेळ तो शेळ्याचंच काम करतो. आता 30-40 शेळ्या राखतो रोज, म्हणजे त्याला उत्पन्न किती असेल बघा. तो एकटा एक माणूस पूर्णपणे शेळ्यावरच आहे, तर त्याला उत्पन्न किती असेल? रोज हा 2,000 ते 3,000 रुपये त्याला रोज पडतात. म्हणून हा बिझनेस व्यवसाय करण्यासारखा व्यवसाय आहे. कमी गुंतवणुकीमध्ये, नाही टेन्शन ना काही नाही, त्याला खर्च कमी आणि कुणाची उठ नाही बस नाही. आपल्या 10 वाजता 11 सकाळी शेळ्या सोडायच्या, परत 5-6 घंटे फिरून आणलं की झालं, संपलं आपलं काम. त्यामुळे 6 महिन्यात तुम्ही त्या 6 शेळ्यांचे परत 6 पिलं होतात, म्हणजे 10-12 पिल्लं होतात. जर चांगली शेळ्या तुम्ही ठेवल्या 2 पिलाच्या 3 पिलाच्या, तर एक वर्षामध्ये 10-12 शेळ्या परत तुमच्या तयार होतात. थोडं त्याला निगराणी जर चांगली केली तर खूपच चांगला व्यवसाय हा शेळीपालनचा आहे. तर मित्रांनो, या व्यवसायाबद्दल थोडा तुम्हाला जर खरंच वाटत असेल तर हा शेळीपालनचा व्यवसाय तुम्ही करून बघा 1-2 वर्षे. नाहीच परवडला तर काही हरकत नाही, पण हा मी माझ्या अनुभवातून सांगतो की हा बिझनेस चांगलाच आहे. आम्ही हा बिझनेस व्यवसाय केलेला आहे. माझ्या 4 बहिणींचे लग्न झाले, घर बांधले गावाला, तरी पण आम्ही ह्या बिझनेसमुळंच थोडे सावरलेलं आहे. तरी हा चांगला बिझनेस आहे, करायला काहीच हरकत नाही. कमी गुंतवणुकीतून आणि जास्त नफा देणारा बिझनेस आहे. तरी तुमची जरी इच्छा होत असेल तर तुम्ही चालू करा मित्रांनो, वेळ लावू नका. आणि मुंबई पुण्यात जाऊन काहीच उपयोग नाही मित्रांनो. मी मुंबई पुण्याला पण फिरलेलो आहे, तरी पण काहीच नाही. आजकाल खूप हे झालेलं आहे, म्हणून पैशाचं आजकाल कुठंच पैसा नाही आहेत का मित्रांनो. वाटतं आपल्याला पुण्याला मुंबईला पैसा आहे, असं आहे तसं आहे. खर्च पूर्ण सगळा खर्च वाढलेला आहे मित्रांनो. बाहेरसुद्धा फिरून काहीच उपयोग नाही, खर्च वाढलेला आहे, काहीच मागे पडत नाही या महागाईमुळं. पैसा हा बचत बाहेर होतच नाही. किती मेहनत करा तुम्ही, काही उपयोग नाही. भरपूर महागाई वाढलेली आहे. भाडं, तिकीट भाडं, हे ते सगळं म्हणजे सगळे बराबरीच होते. 10, 15, 20, 25 हजार जरी तुम्ही बाहेर येऊन कमवले तरी काहीच उरत नाही. म्हणून मी सांगतो, माझी कमेंट आहे तुम्हाला की हा बिझनेस तुम्ही चालू करा शेळीपालनचा गावी गावी. आणि या सहा बकऱ्यापासूनच तुम्हाला परत तुमची किती हे वाढते बघा नंतर. त्यासाठी ती 2 ते 3 वर्षामध्येच तुम्ही स्टेबल होणार आणि त्या उत्पन्नातून तुम्ही दुसरा व्यवसायसुद्धा मग थोडे पैसे जमा झाल्यावर दुसरा अजून काही त्याला पूरक व्यवसाय पण तुम्ही करू शकता. जसं की कुक्कुटपालन चालला, त्यात थोडा दुधाचा व्यवसाय म्हणा, असं काही काही म्हणजे करता येते आपल्याला थोडं बहुत पैसा आला की. म्हणून सुरुवातीला हा बिझनेस चालू करा मित्रांनो. एक 5-6 बकऱ्या ठेवा आणि त्याच्यापासूनच तुम्हाला उत्पन्न यायला चालू होईल आणि तुम्हाला पैसा जर मिळत राहिला तर तुम्हाला मग तो व्यवसाय सोडूही वाटणार नाही. इतका चांगला बिझनेस आहे तो, विना खर्चिक. म्हणून माझी सर्व मित्रांना विनंती आहे सर्वांना की हा बिझनेस तुम्ही करावा आणि तुमची प्रगती होत राहो. म्हणून हा बिझनेस चालू करा आणि मला सांगा की बाबा हा पैसा आहे का नाही खरंच. म्हणून या बिझनेस शेळीपालनचा असं वाटतो आहे आपल्याला थर्ड क्लास असं मग असला काही व्यवसाय करावा काय, पण मित्रांनो हा या व्यवसायामध्ये माझ्या अनुभवातून सांगतो की खूप पैसा आहे, चांगला बिझनेस आहे, बिनधास्त करा. आणि मला कमेंट करून सांगा की हा बिझनेस तुम्ही जर चालू केला 6-1 वर्षानंतर मला कमेंट करून सांगा की हा बिझनेस खरंच चांगला आहे की नाही ते. मी माझ्या अनुभवातून ही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती माझी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. आणि याच्यावर विश्वास ठेवा माझ्या सांगण्यावर आणि तुम्ही हा बिनधास्त चालू करा बिझनेस. तुम्हाला 6 बकऱ्या घेत न होत नसेल तर 3 घ्या, 2 घ्या, पण चालू करा. चालू करून 1-2 वर्ष बघा त्या आणि त्या बोकडाचं आज किती बघा की किती डिमांड आहे त्याला, त्या मटणला त्याच्या आज किती भाव वाढले. त्यामुळे 2 जरी बोकडं दिली आपल्या शेळीला तर त्याचे किती पैसे होतात दोनचे बघा, 8-8 9 7-7 हजाराला बोकड झाला आहे 6 महिन्याचा, तर त्याचेच 15-20 10-15 हजार रुपये होतात. म्हणून हा बिझनेस करावा. तरी मी सर्व मित्रांना मी सांगतो की तुमचा जास्त वेळ नाही घेता मी एकच तुम्हाला सांगेन की हा बिझनेस डोळे झाकून करा, चांगला बिझनेस आहे, मी केलेला आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो. तरी सर्व मित्रांनी हा बिझनेस करावा आणि आपले खूप खूप प्रगती होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.